नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही 2 दिवस क्रूजवर होतो. क्रूज कशी आहे हेही मी तुम्हाला आतनं दाखवलं. अजून जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. या क्रूज आयटनरीनुसार आम्ही तिसऱ्या दिवशी प्रिन्सेस केज या आयलंडवर उतरणार होतो, पण सकाळी 6 वाजताच क्रूजच्या कॅप्टननी अनाऊन्समेंट केली की तिकडे वेदर खराब आहे, त्या आयलंडवर थोडासा पाऊस आणि वादळी वारे आहेत, तर तिथे काही आपली क्रूज थांबणार नाही, आपण तसेच पुढे नसाऊला निघणार आहोत. त्यामुळे खरं तर सगळ्यांचा मूड ऑफ होता, कारण तिसराही दिवस आम्हाला क्रूजवरच काढायला लागणार होता. त्यामुळे खरं तर मी काही शूट केलं नाही, पण हे जेव्हा इंद्रधनुष्य दिसलं त्यावेळेला जरा मूड चेंज झाला आणि खूप सुंदर दिसत होतं ते इंद्रधनुष्य. आणि ज्यावेळेला मी रूममधनं बाहेर पडले तर माझ्या समोरच्या रूममध्ये कोणाचा तरी बर्थडे असेल तर दाराच्या बाहेर असं सुंदर डेकोरेशन केलं होतं. हे बघून ज्याचा बर्थडे होता त्याला तर छान वाटलंच असेल, पण मलाही खूप छान वाटलं. आता आजचाही दिवस क्रूजवरच आहे म्हटल्यानंतर इथे काही इव्हेंट ऑर्गनाईज केले होते, त्यामध्ये एक डान्स कॉम्पिटिशन होती. हे तुमच्याबरोबर शेअर करण्याचं एकमेव कारण म्हणजे तुम्हाला फक्त American culture कसं आहे याची मला झलक द्यायची होती. इथे सगळं बिनधास्त बेधडक काम असतं, काही लाजणं वगैरे प्रकार नाही. ही डान्स कॉम्पिटिशन झाल्यानंतर इथे एक DJ होता आणि तो छान छान गाणी लावत होता आणि सगळेजण त्याच्यावर डान्स करत होते. हा जो आम्ही इथे डान्स करतोय तर तो इथला अमेरिकेतला एक पॉप्युलर असा डान्स आहे, त्याला Chacha slide dance असं म्हणतात आणि खूप मस्त वाटत होतं ते करताना. ही जी माझ्या शेजारी पर्पल ड्रेसमध्ये एक लेडी आहे ती आम्हाला हा डान्स शिकवत होती आणि खूप छान मूव्ज होत्या त्या डान्सच्या.
मला खात्री आहे हा मजेशीर डान्स तुम्हालाही आवडला असेल. आवडला असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि तुम्ही यूट्यूबवर जाऊन हा Chacha slide dance शिकू शकता. त्यानंतर डीजेला गौरवनी एक बॉलिवूड गाणं लावायची फरमाईश दिली आणि मग त्या गाण्यावर आम्ही त्यांना भांगडा शिकवत होतो. खूप मजा आली हे सगळं करताना. आपण आपल्या तरुणपणात धडधाकट असताना तर एन्जॉय करूच, त्यात काही फार विशेष नाही. पण हे मी इथे एक ओल्ड एज कपल बघितलं आणि ते दोघंही खूप छान मस्त एन्जॉय करत होते. आजोबा व्हीलचेअरवर होते तरी ते व्हीलचेअरवर बसून डान्स करत होते. यातनं एकच गोष्ट मी शिकले की आनंद घ्यायला वयाचं काही बंधन नाही आणि मुळात इथली लोकं उद्याचा विचार करत नाही, जो काही आत्ताचा वर्तमान आहे त्यात जगत असतात. त्याच्यामुळे ते भरभरून त्या क्षणाचा आनंद घेतात, उद्याच्या चिंतेत आजचा दिवस वाया घालवत नाहीत. वैयक्तिक माझं मत असं आहे की असंच जगलं पाहिजे. तुमच्या ह्याच्यावर काय प्रतिक्रिया आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. अशा काही गमती जमतीतच आमचा क्रूजवरचा तिसरा दिवस गेला.
The next morning.
क्रूजवर 3 दिवस काढल्यानंतर चौथ्या दिवशी मात्र आम्ही नसाऊ या बेटावर पोहोचलो आणि सकाळी ब्रेकफास्ट वगैरे करून आता आम्ही क्रूजमधनं बाहेर पडतोय. आमची जशी क्रूज इथे पार्क आहे तशाच अजूनही काही क्रूज इथे पार्क केलेल्या आहेत. इथून आता आम्ही एका छोट्या बोटीने जाणार आहोत दुसऱ्या आयलंडवर, ज्याचं नाव आहे पर्ल आयलंड. आता जेव्हा तुम्ही क्रूज बुक करता तर तुम्हाला त्याबरोबरच काही एक्सकर्जन्स म्हणजे ॲडिशनल ॲक्टिव्हिटीज जर तुम्हाला करायच्या असतील तर त्या ॲक्टिव्हिटीज इथे क्रूज थांबल्यानंतर बीचवर करू शकता. पण हे सगळे एक्सकर्जन्स आधीच बुक करायला लागतात. त्यातली ही ॲडिशनल ॲक्टिव्हिटी आम्ही बुक केली होती की आम्ही त्या पर्ल आयलंडवर जाणार आणि अख्खा दिवस तिथे घालवणार. ते एक प्रायव्हेट आयलंड आहे आणि त्याच्यामुळे तिथला बीचही प्रायव्हेट आहे. खूप सुंदर बीच आहे आणि तिथे काही वॉटर स्पोर्ट्स पण आहेत. तर आता बघूयात. क्रूज बुक करताना जेव्हा तुम्ही हे एक्सकर्जन्स घेतात तर त्याचे तिकीट्स आपल्याला क्रूजवर मिळतात. सगळ्याच क्रूज इथे थांबल्यामुळे गर्दी बऱ्यापैकी होती, तुम्हाला इथे दिसत असेल. इथे बऱ्याच प्रकारचे एक्सकर्जन्स असतात, म्हणजे बोटीने तुम्हाला समुद्रामध्ये घेऊन जातात, तिथे तुम्हाला स्टिंगरे फिश दाखवतात, डॉल्फिन्स दाखवतात. प्रत्येकाचे जे जे एक्सकर्जन्स आहेत त्या त्याप्रमाणे त्यांच्या बोट्स असतात, त्यांना त्या तिकडे घेऊन जातात. तर आता आपण आलेलो आहोत पोर्टवर आणि ही जी बोट आहे तर त्यातून आता आम्ही निघालेलो आहोत पर्ल आयलंडला आणि आमच्याबरोबर इथे बरेच लोक आहेत. पर्ल आयलंडला जायला साधारण 20 एक मिनटं इथनं लागणार आहेत. जितक्या लोकांनी हे एक्सकर्जन बुक केलेलं आहे तितकी लोकं या बोटवर आल्यानंतरच बोट निघते. आणि फायनली आता बोट निघालेली आहे आणि 20 मिनिटात आम्ही आयलंडवर पोचणार आहोत. ते आयलंड कसं आहे, तिकडे आम्ही काय काय केलं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करूनच जा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.